गेल्या काही महिन्यांपासून कोल्हापूरसह कोल्हापूर शहराच्या आसपास ग्रामीण भागामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चाललंय. त्याचबरोबर अंमली पदार्थांचे वाहतूक करणाऱ्या टोळींमध्ये देखील वाढ झाली आहे. त्यांच्यामुळे अनेक तरुण पिढी ही सध्या नशेच्या आहारी जाताना दिसत आहे. कोल्हापूर शहराच्या पश्चिम बाजूस असलेल्या उंचगाव गांधीनगर या भागामध्ये देखील अनेक अल्पवयीन तरुण नशेच्या आहारी गेले आहेत. गांधीनगर ही कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील मोठी बाजारपेठ आहे. अलीकडच्या काही काळामध्ये गांधीनगर, उंचगाव यांसारख्या ठिकाणी खून, मारामारी, चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं गांधीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तनपुरे यांची भेट घेऊन त्यांना संबंधितचे निवेदन दिले. तरुणांमध्ये जागरूकता करण्यासाठी पोलीस प्रशासन तसेच पालकांनी मिळून संयुक्तरित्या तरुणांशी संवाद साधावा, यासारखे उपक्रम राबवा अशा सूचना करण्यात आल्या. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, उपजिल्हाप्रमुख समन्वयक विक्रम चौगले, संघटना तालुका प्रमुख बाळासाहेब नलवडे, युवा सेना सरचिटणीस सचिन नागटिळक यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.